अरे ते तर प्रत्येक विकास कामाला विरोधच करतात. मला वाटतं धारावी हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे आणि आज काय परिस्थितीमध्ये ते लोक राहत आहेत याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला विकासाला विरोध करायचा आणि म्हणायचे प्रकल्प गेले, अंबानींच्या घराखाली बा काय लावलं होतं ते बॉम्ब जिलेटिन कोणी ठेवलं, तो अधिकारी कोणी आणला होता, इकडं आंबा अडा अंबानीच्या खाली ते ठेवायचं आणि इकडे आता अदानीच्या घरी मोर्चा काढायचा. आमचं त्यांच्याशी काय घेणं देणं नाही आहे. पण हे जे विकास प्रकल्प जे आहेत हे जेव्हा लोकांच्या हिताचे, मग समृद्धी असेल नाही तर आणखी जे काही मेट्रोचे प्रकल्प असतील, याला प्रत्येक प्रकल्पाला विरोध, विरोधासाठी विरोध करता कामा नये. ठीक आहे, काही कारण असेल तर जरूर करा, परंतु विकास विरोधी भूमिका नेहमीच त्यांनी घेतलेली आहे. खरं म्हणजे धारावीच्या नागरिकांनी, धारावी हे लोक आशिया खंडातला सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे, ती पाहायला लोक येतात. आमच्या सरकारने ठरवलंय त्याचा पुनर्विकास होऊन लोक बघायला आले पाहिजे. आशिया खंडामध्ये नाही जगामध्ये एक भव्य असा मोठा प्रकल्प करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. खरं म्हणजे तिथले लोकच उद्या जे विरोध करतायत, उलटा मोर्चा तिकडे काढला तर मला वाटत नाही आश्चर्य वाटणार नाही.
एक एक अजून याच्यात नाही, याच्यामध्ये एक अजून मुद्दा मी मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने सांगतो. बघा, नाणारला विरोध केला, नवीन जागा त्यांनी पत्राने सुचवली केंद्र सरकारला आणि मग तिथे ज्यावेळेस काम सुरू केलं तर तिथे देखील विरोध केला. धारावीमध्ये पहिलं टेंडर जे दिलं होतं ते रद्द केलं. हे जे दुसरं टेंडर ज्याच्यावर ते आक्षेप घेत आहेत, ज्या काही कंडिशन बदललेल्या आहेत त्या सगळ्या Uddhav Thackeray सरकारने बदललेल्या आहेत. सगळ्या अटीशर्ती याच्या Uddhav Thackeray सरकारने तयार केलेल्या अटीशर्ती आहेत. कुठल्याही अटीशर्ती शिंदे सरकारने तयार केलेल्या नाहीत. जे काही बदल केले जुन्या अटीशर्तींमध्ये ते Uddhav Thackeray सरकारने केलेले. आता पुन्हा त्याला विरोध. माझं स्पष्ट आरोप आहे, धारावीच्या लोकांना झुंजवत ठेवायचं, गरीबाला घर मिळू द्यायचं नाही, हाच प्रयत्न याच्यामध्ये आहे. खरं म्हणजे आम्ही तर त्याच्यात बदल करून ही ट्रान्सपरन्सी आणली आहे की आता टी डी आरचा सेल हा बुकवर करता येणार नाही. आता टी डी आरचा सेल हा डायनामिक प्लॅटफॉर्मवर करावा लागेल आणि ओपन टू ऑल प्लॅटफॉर्मवर करावा लागेल. हा ओपन डिजिटल प्लॅटफॉर्मवर करावा लागेल. ही ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आम्ही आणलेली आहे. बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी ठरवलेल्या आहेत.